नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज श्रावण पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेच्या आपणा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक पौर्णिमेला भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत हे आपणास ठाऊक आहे आणि त्याचा आपण प्रत्येक पौर्णिमेचा अभ्यास आपण जो चालू केलेला आहे. तर श्रावण पौर्णिमा अर्थातच पाली भाषेमध्ये तिला सावण्णो असं म्हटलेलं आहे, सावण्णो पौर्णिमा, आणि ती साधारणपणे ऑगस्ट महिन्यात येते. तर ह्या श्रावण पौर्णिमेला एकतर ती वर्षावासातील पौर्णिमा आहे म्हणून महत्वाची तर आहे, शिवाय गुन्हेगार डाकू, दरोडेखोर, हत्यारा एक अंगुलीमाल ह्याची धम्मदीक्षा आजच्या दिवशी झालेली आहे. त्याचप्रमाणे सुदत्त म्हणजे अनाथपिंडक याने 160 गाथा मुखोद्गत करून त्या म्हटलेल्या आहेत ह्याच दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेला. आणि ह्या श्रावण पौर्णिमेला इसवी सन पूर्व 483 म्हणजे भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर 3 महिन्यांनी श्रावण पौर्णिमेला विश्व बौद्ध महासंमेलन म्हणजे विश्व बौद्ध संगिनी भरलेली आहे. तर ही तीन महत्त्वपूर्ण घटनांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर पहिलं म्हणजे आहे ते अंगुलीमालाची धम्मदीक्षा. तर हा अंगुलीमाल जो आहे तो दरोडेखोर होता आणि तो माणसांचे खून करून त्यांच्या जे उंगली म्हणजे काय त्याला म्हणतात बोट, तो प्रत्येक माळेमध्ये गुंफत असे आणि म्हणून ह्या बोटांची माळा घालणारा तो अंगुलीमाल. तर हा पहिला अंगुलीमाल नव्हता ना, त्याची कथा अशी आहे की प्रसेनजित, कोशल नरेश प्रसेनजित त्याच्या दरबारी भग्गव किंवा गार्ग्य आणि त्याची पत्नी मैत्रेणी यांच्या पोटी जन्मलेला अहिंसक नावाचा मुलगा. तर हा अहिंसक जो होता तो अतिशय हुशार होता, कुशाग्र बुद्धीचा होता, संयमशील होता आणि मणिभद्र या त्याच्या गुरूंच्या आश्रमामध्ये तो विद्यार्जनासाठी राहिलेला होता. आता ह्या कुशाग्र बुद्धीमुळे गुरुजींनी शिकवलेली विद्या तो लगेच आत्मसात करी आणि त्यामुळे तो मणिभद्र गुरुजींचा अतिशय लाडका विद्यार्थी झालेला होता. ही जी गोष्ट आहे ही त्यांच्या गुरुबंधूंना म्हणजे त्याच्या मित्रांना, अहिंसकाच्या मित्रांना काही आवडत नव्हती आणि मग त्यांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल द्वेष भावना निर्माण झाली. म्हणून त्यांनी काय केलं की आपले जे गुरुजी आहेत मणिभद्र यांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल खोटे नाटे काहीतरी वाईट पसरवलं आणि त्यांचं मणिभद्रचं मन कलुषित केलं अहिंसकाविषयी. आणि अहिंसक अतिशय मग रागाने लाल झाला आणि त्याला बोलवलं अहिंसकाला की तू जर जे कृत्य केलेलं आहेस ते अतिशय घाणेरडं कृत्य केलेलं आहेस, म्हणून मी तुला शिक्षा देतोय गुरु म्हणून, आणि तू नाव तुझं अहिंसक आहे पण मी तुला हिंसा करायला भाग पाडणार आहे, म्हणून तू 1000 माणसांची कत्तल करायची आणि त्याचा पुरावा म्हणून त्याचं एक बोट मला आणून दाखवायचं. आणि मग काय, गुरुची आज्ञा शिरसावंद्य मानून त्याने लगेच हातामध्ये तलवार किंवा जी शस्त्र आहेत ती घेतली आणि तो बाहेर पडला आणि एक एक माणसाचे खून करू लागला. तो मोठा दरोडेखोर झाला आणि मग संपूर्ण त्या कोशल नगरीतील जनता भयभीत झाली. प्रसेनजित राजानेही त्यांना पकडायचा खूप प्रयत्न केला, परंतु तो काही सापडत नव्हता. त्याचं एकच काम की जो कोणी वाटेने जाईल, एकटा दुकटा असो किंवा 20-30 जणांचा जथा असो, टोळी असो, तरीही तो त्यांना घाबरत नव्हता आणि तो त्यांना मारत होता आणि एक एक त्यांची बोट ते स्वतःच्या माळेमध्ये गुंफून तो गळ्यात घालून फिरत असे. तो तो आहे तो अंगुलीमाल. तर ही गोष्ट तथागत भगवान बुद्धांच्या कानावर गेली. म्हणजे प्रसेनजित राजाने तसं त्यांना सांगितलं की ह्याचा बंदोबस्त कसा करायचा, ह्या अंगुलीमालाचा, जो लोकांना उपद्रव देतोय, त्यांचे खून करतोय, लोक नासधूस करतोय. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले ठीक आहे, मी त्याला बरोबर सन्मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून त्यांनी चिवर आणि भिक्षापात्र घेऊन तथागत भगवान बुद्ध त्याला शोधार्थ बाहेर पडले. तर त्यावेळेस तो कोशल नगरीच्या जालिनी या जंगलामध्ये राहत होता. हे त्यांना बातमी कळल्यानंतर भगवान बुद्ध तिकडे गेले. ते जंगल जे आहे ते श्रावस्तीला होतं. तिथे गेल्यानंतर अंगुलीमालाने त्यांना पाहिलं आणि मग तो हा साधू कोण, निशस्त्र साधू कोण चाललेला आहे म्हणून तो त्यांच्या पाठीमागे धावू लागला आणि तथागतांना म्हणू लागला, हे तपस्वी, हे साधू, थांब, मी तुला मारणार आहे. कारण का माझा तो पण आहे, माझे जी शिक्षा आहे ती पूर्ण होत आलेली आहे आणि तू हा माझा शेवटचा आहेस बळी. आणि म्हणून त्यांच्या मागे धावू लागतो. तथागत भगवान बुद्ध आपल्या संत चालीने नेहमीप्रमाणे चालत असताना थांबतात आणि त्याच्याकडे वळून म्हणतात की मी कधीच थांबलेलो आहे, तू हे तुझं कृत्य, हे पापकृत्य, हे लोकांना जी हत्या करण्याचं पापकृत्य हे कधी तू थांबवणार आहे? हे ऐकून तो चकित झाला की हा तपस्वी असं कसं म्हणतो. आणि म्हणून त्यांच्या समोर जाऊन तो म्हणाला की मला अशी अशी शिक्षा, गुरुचा ते दान द्यायचे आहे, गुरुदक्षिणा द्यायची आहे, म्हणून मी हे कृत्य करत आहे. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध त्याला म्हणतात की तुझ्यामधलं साधुत्व अजून संपलेलं नाहीये, कारण तू मुळातच कुशाग्र बुद्धीचा आहे, संयमशील आहे, हुशार विद्यार्थी आहे, त्यामुळे हे जे पापकर्म आहे हे तुला शोभत नाही. अजूनही तू सुधारू शकतोस, तुझ्यातला साधुत्व तू बाहेर काढू शकतोस.
हे ऐकल्याबरोबर त्याच्या हातातली तलवार गळून पडली आणि तो जाऊन बुद्धांचे पाय धरून रडू लागला. भगवान बुद्धांनी त्यांना म्हटलं की तू काय करावंस, मला असं वाटतं की धम्माच्या वाटेवर तू चालावंस. मी तुला माझा धम्म उपदेश देऊन तुला चांगल्या मार्गावर आणू शकतो, सन्मार्गावर आणू शकतो माझ्या सतधम्माचा उपदेश करून. या वेळेस भगवान बुद्ध त्याला म्हणतात, अंगुलीमाल म्हणतो की मग मी काय करावं? त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात की जा आणि ह्या समोरच्या झाडाची तू 4 पानं तोडून आण. मग तो म्हणतो ठीक आहे. 4 पानं तोडून आणल्यावर म्हणतो, भगवान बुद्ध म्हणतात आता दुसरं काम कर, ही पानं परत त्याला त्या झाडाला जोडून आण, जोडून टाक. हे बघून आश्चर्य वाटतं त्याला आणि त्यावेळेस तो म्हणतो एकदा तोडलेलं कधी जोडता येतं का? भगवान बुद्ध म्हणाले मला हेच सांगायचंय, तुझं हे जे कृत्य आहे हे हीन कृत्य आहे, पापकृत्य आहे. एवढ्या माणसांचा तू बळी घेतलेला आहे, त्यांच्या नातेवाईकांचा जो त्रास झालेला आहे, त्यांच्या मुलाबाळांचा जो त्रास झालेला आहे, त्यांनी किती सहन केलं असेल. आणि म्हणून त्या झटकन त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला आणि त्याने आपल्या गळ्यातली जी माळ होती, बोट म्हणजे लोकांना मारून त्यांची बोटं कापून गळ्यात जी माळ बांधली होती ती माळ पटकन तो कचऱ्यामध्ये लांब फेकून देतो आणि मग म्हणतो आता तुम्ही मला सांगा की मी काय प्रायश्चित्त घ्यावं. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध त्यांना फक्त एही भिक्खवे असे म्हणून त्यांना आपल्या धम्माचा उपदेश करतात आणि त्यांच्या करुणेने, मैत्रीबलाने, म्हणजे एक दरोडेखोर असूनही मंगलमैत्री आणि करुणा त्यांनी त्याच्यावर केलेली होती आणि त्याला सद्धम्माच्या वाटेवर आणून एक चांगला मनुष्य म्हणजे चांगला भिक्षू त्याला बनवलेलं होतं. आणि मग तो भिक्षापात्र घेऊन पिंडपातासाठी जातो. भिक्षापात्र घेऊन पिंडपातासाठी गेल्यानंतर नगरामध्ये कोणीतरी त्याला दगड मारतो, त्याच्यानंतर कोणीतरी त्याला सोटा मारतो, काठी मारतो, कोणीतरी त्याला खापराचा तुकडा फेकून मारतो. त्यामुळे तो अतिशय रक्तबंबाळ होतो. त्याला वाटलं मी एवढा भिक्षू झालोय, धम्म मार्गावर आलोय, तरी मला लोक असे करतायत, म्हणून तो त्या अवस्थेत भगवान बुद्धांच्या पुढे येऊन उभा राहतो. त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात हीच तर तुझी शिक्षा आहे, मागे जे ते पापकर्म केलेलं आहे त्यामुळे तुला ही शिक्षा पर्यायाने मिळणारच होती, परंतु तू सहन कर, तू सहन कर, सहनशीलता तुझ्यामध्ये आली पाहिजे. मग त्यावर मात करून तू खऱ्या अर्थाने धम्माचा आचरण करून जेव्हा तो धम्मोपदेश देशील तेव्हा हळूहळू लोकांच्या मनातील तुझ्या भावना बदलतील, लोकांच्या मनातील भावना तुझ्याबद्दलच्या बदलतील आणि मग तू खऱ्या अर्थाने भिक्षू होशील. आणि खरोखरच भगवान बुद्धांच्या 80 जे अग्रश्रावक भिक्षू होते त्यांच्यामध्ये अंगुलीमालाची गणना केली जाते. त्यानंतर प्रसेनजित राजा भगवान बुद्धांकडे येतात आणि म्हणतात की तुम्ही म्हणाला होतात की त्या अंगुलीमालाचा, दरोडेखोराचा, हत्याराचा जो बंदोबस्त करायचा आहे तो काही अजून आमच्या सैनिकांना मिळालेला नाही. त्यावेळेस तथागत त्यांना म्हणतात की प्रसेनजित राजाला म्हणतात की डोक्याचे मुंडन केलेला, चिवर धारण केलेला असा अंगुलीमाल तुला पाहिला आहेस का? तर नाही. मग तो आता तो अंगुलीमाल भिक्षू झालेला आहे. त्याशिवाय तो एकच वेळे जेवण करतो, त्यानंतर तो कधीही खोटे बोलत नाही, तो व्यसनाधीन नाही आणि तो सतधम्मावर आरूढ झालेला आहे. असा अंगुलीमाल तो बदललेला आहे. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध म्हणतात, हा बघ माझ्या शेजारी बसलेला आहे. हे पाहून प्रसेनजित आणि त्याचे दरबारातले सगळे चकित होतात, त्यांना धक्का बसतो त्यांना बघून की एक दरोडेखोर, एक खुनी, एक हत्यारा माणूस, त्याला सद्धम्मावर भगवान बुद्ध आणू शकतात आपल्या करुणेने, आपल्या मंगलमैत्रीने. खरोखरच तो तुम्ही फार महान आहात असं प्रसेनजित राजाने म्हटलेलं आहे. आणि ह्या तपस्वींना म्हणजे ह्या अंगुलीमाल भिक्षूंना मी इथून पुढे सर्व काही गरजा त्यांच्या पूर्ण करेन. त्यावेळेस अंगुलीमाल बनते म्हणता की मला भगवान बुद्धांनी चिवर दिलेला आहे, भिक्षापात्र दिलेलं आहे, त्यामुळे सध्या तरी मला तुमच्याकडून कुठली मदत करू नका असं म्हणून तो धम्माच्या प्रचार आणि प्रसारार्थ बाहेर पडतो. तर हा जो दिवस होता धम्माची दीक्षा अंगुलीमाला दिलेला, भगवान बुद्धांनी अंगुलीमालाला सद्धम्माच्या वाटेला लावणारा जो दिवस आहे तो इसवी सन पूर्व 504 श्रावण पौर्णिमेचा दिवस. आणि म्हणून श्रावण पौर्णिमेला ह्या दिवसात खूप महत्व आहे, कारण ही मोठी क्रांती होती. तथागत भगवान बुद्धांनी आपल्या संघामध्ये लोकांना जवळ केलं, त्यावेळेस त्यांनी कुठलाही भेदभाव केलेला नव्हता. स्त्री पुरुष असो, उच्च नीच जाती भेद, काळा गोरा भेद, गरीब श्रीमंत भेद, हा कुठलाही भेदभाव न करता सर्व मनुष्य मात्र समान आहेत. सर्वांना धम्म ऐकण्याचा, धर्मोपदेश करण्याचा, ज्ञान घेण्याचा, देण्याचा हक्क आहे, अशी समता आणि असं स्वातंत्र्य भगवान बुद्धांनी त्यावेळेस दिलेलं होतं. म्हणून भगवान बुद्ध हे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवली हे असं आपण म्हणतो. तर दुसरी जी घटना आहे ती अनाथपिंडकाची. अनाथपिंडक हा फार मोठा व्यापारी होता आणि व्यापारी असूनही तो तथागत भगवान बुद्धांचा धम्माचा फार मोठा उपासक होता. प्रत्येक वेळेस तो भगवान बुद्धांच्या धम्मदेशना ऐकण्यासाठी हजर राहत असे. जवळजवळ दिवसातून कधी कधी 3-3 वेळा तो भगवान बुद्धांचं दर्शन घेऊन त्यांची देशना ऐकत असे. आणि त्याचा एवढा प्रभाव पडला की भगवान बुद्धांनी त्यांना <clears throat> महाउपासक अशी त्याला पदवी दिलेली होती. आणि मग त्याने जवळजवळ 160 भगवान बुद्धांच्या गाथा सुत्त हे मुखोद्गत तोंडपाठ करून एकदा त्याच्या प्रवचनामध्ये त्यांनी म्हटलेली आहे. हे भगवान बुद्धांनी आपल्या प्रवचनामध्ये कथन केलेलं आहे. त्यामुळे तो दिवस होता तो श्रावण पौर्णिमेचा. आणि म्हणून अनाथ पिंडकाची एक व्यापारी असून सुद्धा एक मोठा उपासक आहे आणि त्याची 160 गाथा त्याच्या मुखोद्गत आहेत. ही सुद्धा मोठी घटना या दिवशी श्रावण पौर्णिमेला घडलेली आहे. त्यानंतर सर्वात अतिशय महत्वाची घटना म्हणजे श्रावण पौर्णिमेला बौद्ध महासंमेलन म्हणजे बौद्ध महासंगिनी ही इसवी सन पूर्व 483 भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर 3 महिन्यांनी भंते महाकाश्यप, महास्थवीर महाकाश्यप यांनी भरवली. कारण का भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर भगवान बुद्धांनी म्हटलेली वचनं, सुत्त, गाथा ह्यांचं संगायन करावं आणि हे संगायन करण्यासाठी त्यांनी ही धम्म परिषद म्हणजे धम्म संगीती राजगृहाच्या वैभार पर्वताच्या सप्तपर्णी गुंफेमध्ये भरवली आणि त्याचं आयोजन, संयोजन, त्याचा सगळा खर्च जो आहे मगध नरेश अजातशत्रू यांनी उचललेला होता. आणि यावेळेस वचनं आणि सुत्त, भगवान बुद्धांच्या तोंडून जी वचनं आणि सुत्त याचं संगायन भंते आनंद यांनी केलेलं होतं आणि विनयाचं संगायन हे भंते उपाली यांनी केलेलं होतं. या संगिनीमध्ये जवळजवळ 500 अर्हंत भिक्षूंनी सहभाग घेतलेला होता. बुद्धांच्या वाणीतून आलेले जे गाथा आहेत त्या ह्या 500 भिक्षूंनी मुखोद्गत केलेल्या होत्या, कंठस्थ केलेल्या होत्या आणि त्या गाथाचं संगायन, 84,000 गाथांचं संगायन या दिवशी झालेलं आहे श्रावण पौर्णिमेला. आणि ही श्रावण पौर्णिमेला भरलेली हे संघायन किंवा बौद्ध संमेलन हे पुढे 7 महिने चाललेलं होतं. 500 भिक्षूंनी त्यामध्ये भाग घेतलेला होता. दुसरं असं कारण आहे बौद्ध संगिनी भरवण्याचं महाकाश्यपांचं, ते असं की भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणाच्या काही काळ आधीच सगळ्यात वयस्कर भिक्षू सुभद्र याने भिक्षू झाला होता, म्हणजे भगवान बुद्धांच्या धम्माची दीक्षा घेतलेली होती. आणि हा सुभद्राने भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर संघाची तो बदनामी करू लागला. आता भगवान बुद्ध गेलेले आहेत, आता आपण मुक्त आहोत, आपण कुठलंही दान मागू शकतो, आपण नियम काटेकोरपणे पाळावेत असं काही नाही, म्हणून तो संघाचा अपप्रचार करू लागला आणि खरोखरच काही भिक्षू त्याच्याप्रमाणे वागू लागले. म्हणजे काय की भगवान बुद्धांनी अन्न पिंडपात घेताना म्हणजे भिक्षा मागितल्यानंतर त्याच्यामध्ये शब्द, रस, गंध, चव याचा अजिबात तृष्णा बाळगायची नाही. जे अन्न पडलेलं आहे त्या भिक्षापात्रात ते जाऊन आपण खायचं आहे. मग ते चव लागण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या जवळ मीठ बाळगण्याची, लवण म्हणजे मीठ बाळगण्याची त्यांनी सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर भिक्षूंनी फक्त चिवरदान किंवा इतर दान घेण्याचा जो नियम होता तो त्यांनी पूर्णपणे बदलला आणि सोनं, रुपं, चांदी याचं दान ते घेऊ लागले उपासकांकडून.
त्याच्यानंतर एक गाव बदलून दुसऱ्या गावामध्ये जाऊन दुसऱ्या वेळेस भोजन करण्याला त्यांनी सुरुवात केली. त्याच्यानंतर बसण्यासाठी एक गालिचा ते स्वीकारू लागले उपासकांकडून. म्हणजे जवळजवळ एक सगळ्या संघाच्या नियमाचा त्यांनी बिमोड करून स्वतःची मनमानी ते करू लागले. त्यानंतर एका गावामध्ये ग्रामांतर करून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या टाइम वेळेचं भोजन ते करू लागले. खरं म्हणजे भिक्षूंना एक वेळ मध्यान्हापूर्वी भोजन घ्यायला सांगितलेलं होतं, नियमांमध्ये तसं होतं. तर हे असे नियम मोडल्यामुळे एक संघाला अनुशासन असावं, त्याच्यानंतर संघाची जी शिस्त आहे ती अबाधित राहावी आणि ह्या भिक्षूंनी कडक नियमांचं पालन करावं. कारण का भिक्षू एक समाजाचा मार्गदर्शक असतो. जर मार्गदर्शकच असं बेतालपणे वागेल तर संघ किंवा उपासक ह्यांना कोण नियम सांगणार, ह्यांना कोण मार्गदर्शन करणार? आणि म्हणून भंते महास्थवीर महाकाश्यप यांनी ही धम्मसंगिनी भरवलेली होती. शिवाय हे जे भिक्षू होते ह्यांना शैक्ष असे म्हणत असत आणि हे शैक्ष म्हणजे त्यांचे चार टप्प्यामध्ये त्यांना म्हणत असत. श्रोतापन्ना अवस्था, सकृदागामी अवस्था, अनागामी अवस्था आणि शेवटी अरहंत. हा अरहंत असलेले भिक्षू यांच्यातून संपूर्ण मोह, तृष्णा, अहंकार वगैरे सर्व विकारांचा विनाश झालेला असे, म्हणजे निब्बाणाप्रत ते पोचत असत. अशा ह्या अरहंत भिक्षू 500 भिक्षूंचा त्यावेळेस त्यांनी धम्मसंगिनीमध्ये सहभाग घेतलेला होता. तर अशा प्रकारे ही सगळ्यात मोठी धम्मसंगिनी आहे ही श्रावण पौर्णिमेला झालेली आहे. आणि इथून पुढे 8 धम्मसंगिनी झालेल्या आहेत. भगवान बुद्धांच्या सुत्ताचा संग्रह करून ते नियमितपणे आजतागायत आपल्या समोर त्रिपिटकाची निर्मिती त्यावेळेस झालेली होती. आता ह्या त्रिपिटक म्हणजे काय, तर सुत्तपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक. सुत्तपिटकामध्ये 5 भाग होते. सुत्त म्हणजे भगवान बुद्धांनी सांगितलेली सूत्र किंवा वचन, आणि हे सूत्र म्हणजे सुत्तपिटक म्हणजे त्याचे 5 भाग होते, ते म्हणजे दिग्घनिकाय, मज्झिम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय आणि खुद्द. तर या दिग्घनिकायामध्ये भगवान बुद्धांची मोठी मोठी प्रवचनं यांचा संग्रह केलेला होता. मज्झिम निकायामध्ये भगवान बुद्धांच्या मध्यम लांबीची म्हणजे जास्त न लांबलेली प्रवचनं त्याचा संग्रह केलेला होता. संयुक्त निकायामध्ये विषयावार मांडणी केलेली जी प्रवचनं होती त्यांचा संग्रह केलेला होता. आणि अंगुत्तर निकाय यांच्यामध्ये संख्यात्मक मांडणी केलेली प्रवचनं, कारण एकच प्रवचन अनेक वेळा अनेक ठिकाणी जाऊन भगवान बुद्धांनी दिलेलं होतं आणि लोकांच्या मध्ये भगवान बुद्धांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला होता. तर ती संख्यात्मक अशी मांडणी अंगुत्तर निकायामध्ये केलेली होती. आणि खुद्दक निकाय शेवट पाचवं, तर खुद्दक निकायामध्ये भगवान बुद्धांनी दिलेली वचने म्हणजे थेरी गाथा आणि काय बरं ते धम्मपद आणि जातक कथा. प्रत्येक गोष्ट समजावून सांगताना भगवान बुद्ध जातक कथा सांगून तो मुद्दा पटवून सांगत असत. तर ह्या खुद्दक निकायामध्ये अशा धम्मपद, जातक कथा आणि थेरीगाथांचा समावेश आहे. त्यानंतर विनयपिटक. विनयपिटक हे भिक्षूंच्या अनुशासनासाठी, भिक्षूंच्या शिस्तीसाठी केलेले सगळे नियम, म्हणजे भिक्षूंनी एक वेळ अन्न ग्रहण करावं, भिक्षूंनी फक्त सुई दोरा वस्त्रा आणि चिवर याशिवाय कुठलीही वस्तू आणि पाणी गाळण्याचा कपडा याशिवाय कुठल्याही वस्तूचं संग्रह करू नये. त्यानंतर भिक्षूंनी एका गावातून दुसऱ्या गावात जाऊन दुसऱ्या वेळेचं भोजन घेऊ नये, तर एकाच वेळेस मध्यान्हापूर्वी भोजन घ्यावं, कारण जोपर्यंत सूर्य असतो तोपर्यंतच अन्न पचन होत असतं. सूर्य मावळल्यानंतर जे जेवण घेतो त्याची मेदामध्ये वृद्धी होते आणि जेणेकरून आळस येऊ शकतो आणि धम्मप्रवचन किंवा भिक्षूंच्या नियमांचा भंग होऊ शकतो. असे नियम भगवंतांनी भिक्षू संघासाठी घालून दिलेले होते. त्या विनयाचं संगायन हे उपाली भंतेंनी केलेलं होतं. आणि शेवटी आहे ते अभिधम्म पिटक, म्हणजे भगवान बुद्धांच्या धम्माच्या उच्च स्तर आचरण कसं करावं, उच्च स्तरावर आचरण कसं करावं याचं अभिधम्म पिटकामध्ये संगायन केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही धम्मसंगिनीमध्ये त्रिपिटकाचा जन्म होऊन आस्था गायत ते त्रिपिटक एक पूजनीय ग्रंथ बौद्ध धम्माचा म्हणून मानला जातो आणि त्याचं प्रत्येक विहारामध्ये पठण होत असतं, सुत्त पठण होत असतं. तर श्रावण पौर्णिमेचं हे अतिशय महत्वाची जी तीन गोष्टी आहेत त्या घडलेल्या आहेत. एवढं सांगून मी तुम्हाला पुन्हा एकदा श्रावण पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा देते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.